खेडे विद्याप्रसारक मंडळ खेडे संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष कैलासवासी सुखदेव माडी महात्मा गांधी पुण्यतिथी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली कार्यक्रम संपन्न. धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील खेडे विद्याप्रसारक मंडळ खेडे संस्था असून सदर संस्थेची स्थापना कैलासवासी अप्पासाहेब सुखदेव माडी यांनी गेल्या अनेक वर्षापासून केली. शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मिळावे, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणावे या उदात्त हेतूने व ते मोठमोठ्या पदांवर जावेत या उदात्त हेतूने शिक्षणाचा वसा घेत कैलासवासी सुखदेव माडी यांनी या ठिकाणी शिक्षण संस्था स्थापन केल्या. त्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी वर्गाच्या मुलांना, विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जात असून तोच वसा पुढे चालवत संस्थेचे सचिव तीर्थदास आहिरे हे पुढे चालवित आहेत. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी संस्थेच्या आवारात असलेल्या कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव माडी यांच्या प्रतिमा पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तदनंतर महात्मा गांधी व नुकतेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दुःखद निधन, अपघाती निधन झाल्याने या ठिकाणी त्यांना देखील त्यांच्या प्रतिमा पूजन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. तर यावेळी विद्यार्थिनीने या ठिकाणी कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव माडी यांच्या जीवनावर आधारित आपले मनोगत व्यक्त केले, त्यांच्या कार्याला उजाळा दिला. तर प्र- कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष सौ सुरेखा तीर्थदास आहिरे, सचिव तीर्थदास सुखदेव आहिरे, उपाध्यक्ष ललित सुखदेव आहिरे, कार्याध्यक्ष सुनील कुमार सुखदेव आहिरे, संचालिका सौ प्रभावती आहिरे, श्रीमती R D Mahajan, M L Ahire, मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्रीमती आर के महाजन आदी संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डोंगराप्पा नवसारी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सुनील आव्हाड, हर्षल गवते, नामदेव खैरनार, राहुल पाटील आदी मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
अजित दादा पवार. संस्थेचे संस्थापक आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचाराचा.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा, राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा विचारांचा.
आज तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज महात्मा आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी. हा दिवस आपण शहीद दिन म्हणूनही मानतो. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे संस्थापक आणि कार्याध्यक्ष कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांची चौदावी पुण्यतिथी आणि परवाच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांचे अपघाती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अपघाती निधन झाले. या निमित्ताने या तिघांनाही श्रद्धांजली वाहण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आपण इथे सादर केला आहे. त्यासाठी गावातील ग्रामस्थ, आमच्या गावाचे माजी पोलीस पाटील आप्पासाहेब नवसारे, सुनील आव्हाड, हर्षल गवते आणि इतर ग्रामस्थ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांना कैलासवासी खेडे विद्याप्रसारक मंडळ संचलित गांधी अँड फुले विद्यालय, कैलासवासी बापूसाहेब बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय तसेच प्राथमिक शाळा यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
अध्यक्ष, मान्यवर, प्रमुख पाहुणे व माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी हर्षदा खैरनार आपल्यासमोर कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. शिंपल्यात पाणी घालून समुद्र कधी दाखवता येत नाही, हाताने काढलेल्या फुलाला सुगंध कधी येत नाही. शिंपल्यात पाणी घालून समुद्र कधी दाखवता येत नाही, हाताने काढलेल्या फुलाला सुगंध कधी येत नाही. निळ्याभोर गगनाचा अंत कधी होत नाही, आप्पासाहेबांच्या कार्याचा उल्लेख शब्दात मात्र होत नाही, शब्दात मात्र होत नाही. कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांना माझे विनम्र अभिवादन. अनाथांची माऊली, कृपेची सावली, दीनदलितांचे कैवारी, आंधळ्याचा डोळा, लंगड्याचा पाय असणारे आपल्या आप्पासाहेबांची महिमा वर्णावी तेवढी कमीच आहे. क्षण नाही असा की स्मरण तुमचे नाही, श्वास नाही असा की भास तुमचा नाही. क्षण नाही असा की स्मरण तुमचे नाही, श्वास नाही असा की भास तुमचा नाही. झिजविला देह सर्वांसाठी केले कष्ट अपार, झिजविला देह सर्वांसाठी केले कष्ट अपार. येताच आठवण तुमची, भरले डोळे वारंवार, भरले डोळे वारंवार.
या जगात कोणीही अमर नाही असे म्हणतात. मानव, पशु, पक्षी सर्वांनाच अंत आहे. जे येतात त्यांना एके दिवशी जावेच लागते. पण मनुष्य असा प्राणी आहे की तो जाऊन देखील अमर राहू शकतो. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. माणसं जातात पण त्यांच्या सद्विचारांमुळे ते कायम राहतात. ते त्यांच्या पाऊल खुणा सोडून जातात आणि त्यांच्यापैकीच एक म्हणजे आपले आप्पा. आप्पांचा जन्म एका शेतकरी व सामान्य कुटुंबात झाला. अकरा सख्या व चुलत भावांचा एकत्र परिवार होता. सगळ्यांचा एकमेकांवर खूप विश्वास व प्रेम होते. त्यातूनच त्यांनी आपल्या छोट्याशा शेतीतून चांगलीच प्रगती केली. माणसे पारखून त्यांच्या विश्वासावर इसवी सन एकोणावीसशे एकोणसत्तर साली खेडे विद्या प्रसारक मंडळ नावाची संस्था आप्पांनी उभारली. सुरुवातीस चार खोल्या, मग सहा, आठ अशी खोल्यांची संख्या वाढू लागली. खेड्यातील मुलांनाच नव्हे तर रामी भामेर येथील मुलांना देखील शिक्षणाची वाट दाखवली. तिथेही त्यांनी शिक्षणाची मंदिरे उभारली. पण एवढ्या गोष्टीने आप्पांच्या मनाचे समाधान झाले नाही. गावातील मुला मुलींची शिक्षणाची सोय झाली, परंतु ज्या गावात शाळा नाही, बाहेर गावी जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही, अशा गरीब व आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू केले. इसवी सन एकोणावीसशे शहात्तर साली सावित्रीबाई फुले विद्यार्थी वसतिगृह सुरू झाले. या वसतिगृहात आदिवासी व भटक्या विमुक्त जमातींचे विद्यार्थी शिक्षण घेऊ लागले. आप्पांच्या धर्मपत्नी द्वारकाबाई सुखदेव माळी ह्या विद्यार्थ्या या विद्यार्थ्यांसाठी स्वयंपाक करीत. महात्मा फुले यांच्या कार्यात सावित्रीबाईंनी जसे खांद्याला खांदा लावून कार्य केले, तशीच मदत द्वारकाबाईंनी आप्पांना केली. आप्पांनी शाळेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने स्त्रीचा सन्मान घडवून आणला. कोणताही राष्ट्रीय उत्सव असो, त्यात व्यासपीठावर मानाचे स्थान महिलांनाच द्यायचे असे त्यांचे ठाम मत असायचे. स्वाभिमान व शील संवर्धन या गुणांमुळेच आप्पा उच्च पदाला पोहोचले. साधी राहणी उच्च विचारसरणी हे आप्पांचे ब्रीदवाक्य होते. आप्पांनी गरिबाच्या झोपडीत जाऊन तेथे हक्काने जेवण करून सर्वांशी प्रेमाने आपुलकीचे नाते जोडले. सर्वांना सुख देऊन त्यांनी आपले सुखदेव हे नाव सार्थक केले. जीवन स्वतःसाठी जगावं, इतरांसाठी झिजावं. जीवन स्वतःसाठी जगावं, इतरांसाठी झिजावं, हे जीवनाचे गुपित चंदनाच्या वृक्षाकडून शिकावं. ज्याप्रमाणे चंदन हे वृक्ष स्वतः जगतं आणि इतरांना सुगंध देण्यासाठी उपयोगी पडतं, त्याचप्रमाणे आप्पांनी त्यांच्या आयुष्यात चंदनाच्या वृक्षाप्रमाणे कामगिरी केली. आप्पा नेहमी म्हणत, एका कर्तबगार पुरुषामागे एका कर्तबगार स्त्रीचा हात असतो. देशात कुठलीही क्रांती घडवून आणायची असेल तर स्त्री ही सक्षम असली पाहिजे. म्हणून स्त्री ही लक्ष्मी, सरस्वती व दुर्गेचे रूप असते असे आप्पांचे म्हणणे होते. शेवटी एवढेच म्हणू इच्छिते, दुधापेक्षा पांढरे, लोण्यापेक्षा मऊ, दुधापेक्षा पांढरे, लोण्यापेक्षा मऊ, मधापेक्षा गोड, हवेपेक्षा चंचल, ब्रह्मांडापेक्षा विशाल असे आप्पांचे हृदय होते. धन्यवाद.
हुतात्मा दिन आपल्या संस्थेचे संस्थापक व आमचे पिताश्री कैलासवासी सुखदेव सोमजी माळी यांची चौदावी पुण्यतिथी व आत्ताच नुकत्याच अठ्ठावीस तारखेला आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा यांचं अपघाती निधन झालेलं आहे. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आत्ताच काय ना तुझं हर्षदाईने भाषण केलं. मृत्यू अटळ असतो, तो टाळता येत नाही. जन्म मृत्यू आपल्या हातात नाही. मग आपल्या हातात काय असतं? कर्म. मनुष्य अमर नाही, मर्त्य प्राणी आहे, पण तो अमर राहू शकतो त्याच्या विचाराने, त्याच्या कर्माने. तो त्या जीवनामध्ये समाजासाठी काय करून गेला, समाजाचं कल्याण जर चांगलं केलं असेल तर तो व्यक्ती त्या कार्याने अमर राहू शकतो. असे अनेक महापुरुष होऊन गेलेले. राष्ट्रपिता महात्मा गांधी स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. सत्य अहिंसा व्रत त्यांनी पाळलं होतं, जातीभेद नष्ट केलं. सगळ्यात महत्त्वाचे की त्यांनी समाजातील सगळ्या लोकांसाठी जात पात धर्म न मानता सगळ्यांना समान संधी, स्त्री पुरुष यांच्यामध्ये पण असमानता होती, अजूनही भेदभाव केला जातो. आजही पुरुष प्रधान संस्कृती आहे, स्त्रीला दुय्यम स्थान असतं. ते हळूहळू आपल्याला स्त्री पुरुषांना समान स्थान मिळालेलं आहे. या सगळ्या महापुरुषांनी, छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असे जे अनेक महापुरुष आहेत ज्यांनी समाजामध्ये एकता आणण्याचा प्रयत्न केला, विषमता नष्ट करण्याचा प्रयत्न केला, समाजाच्या उद्धारासाठी प्रयत्न केला. माणसाला माणूस म्हणून सुद्धा जीवनाचा जगण्याचा अधिकार नव्हता, तो यांनी मिळवून दिलेला आहे. इथे आता तुम्ही पाहिलं की अजित पवार हे अचानक ते आपल्याला सोडून गेलेत, अपघाती निधन झालेलं आहे. ते कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या विचारसरणीत हे महत्वाचं नाहीये, पण अचानक हा सगळा जो काही घटना घडलेली अचानक घडलेली आहे, अपघात आहे. आणि त्यांचं काम आता सगळ्यांना समोर लक्षात येईल. कामाचा माणूस, सगळे विरोधी पक्षातले असो की कोणी असो, पक्ष विरोधी पक्षातला असतील, विचारधारा वेगळी असेल, टीका टिप्पणी करणे हे साहजिक आहे, पण शेवटी माणूस म्हणून त्याकडे त्याकडे पाहिलं पाहिजे.
कामाचा माणूस, त्यांनी जे काही काम केलं शेवटीपासून, त्यांचं जर पाहिलं अजितदादांचं पहाटेपासून, सगळ्यात नेत्यांपेक्षा पहाटेपासून त्यांचं उठणं, त्यांचा कार्यक्रम, कुठलीही जर मुलाखत द्यायची असेल तर सहा वाजेलाच ते सगळे प्रतिनिधी चॅनलवाले तिथं हजर असायचे सहा वाजता. सहा वाजता त्यांचा तर लोक तिथं गर्दी असायची. असा कुठलाही मला वाटतं राजकीय नेता नसेल इतक्या सकाळपासून सुरुवात करून रात्री उशिरापर्यंत काम करणे लोकांसाठी. त्यांच्याविषयी आरोप असतील, वेगवेगळे काही असतील, त्या तो भाग वेगळा, पण माणसांसाठी काम करत होता, कामाचा माणूस होता. आणि एक होतं की त्यांचा एकदा वादा दिला की ती एक प्रकारची सही असायची. म्हणजे एखाद्याचं काम होत असेल, सामान्यातला सामान्य माणूस, त्यांनी एकदा ठरवलं की तुझं काम होईल, मग ते काम होत असेल. आणि जर काम होत नसेल तर तसं ते रोखतो, सांगत पण असे की हे काम होणार नाही, होणार असेल तर करून दाखवायचे. कोणालाही खोटी आश्वासनं देत नव्हते. म्हणजे त्यांच्या कृतीमुळे, त्यांच्या कार्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक माणसाला माहित नाही की आयुष्य किती आहे. आपण आता बोलतोय, चालतो फिरतोय, पण क्षण एका क्षणात माणूस निवृत्ती होते, वरती जातोय मनुष्य, मृत्यू पावतोय, ते सांगता येत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत ते कार्यरत होते. त्यांच्याकडनं काय गुण घेतला पाहिजे? जीवन तर हे मृत्यू कधी येईल माहित नाही, पण शेवटच्या क्षणापर्यंत काम करत राहणे. मग आपण म्हणतो की मग एवढं करून काय उपयोगाचं नाही, तुमच्या कामाची नोंद होत असते आणि ते काम तुमचं समाजाच्या कल्याणासाठी असलं पाहिजे. म्हणून दादांविषयी कुठल्याही पक्षातील असो, मतभेद असू द्या, आरोप प्रत्यारोप असू द्या, पण माणूस म्हणून, कामाचा माणूस म्हणून आज सर्वसामान्य राज देशामध्ये, राज्यामध्ये आज प्रतिक्रिया मिळते, त्यांना पावती मिळते. सगळा महाराष्ट्र दुःखामध्ये निशब्द झालेला आहे, काय बोलावं कळत नाही, कारण चालता बोलता माणूस हा आपल्यातून निघून गेलेला आहे, कर्तबगार माणूस. म्हणून आज या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने आपण इथे त्यांची जी श्रद्धांजली त्यांना आपण अर्पण करतोय आणि शासनाने तीन दिवस हा दुखवटा पाळलेला आहे, म्हणून आपला जो काही कार्यक्रम आहे आपण थोडासा पोस्टपोन केलेला आहे. बाकीचा कार्यक्रम तुम्हाला त्याची सूचना नंतर दिली जाईल. तर इथे जे काही सर्व महात्मा गांधी, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असे जे काही ज्या अनेक जे काही महामानव आहेत, समाजसुधारक आहेत, ज्यांनी समाजाच्या कल्याणासाठी काम करतो, त्यांना मी इथे विनम्र अभिवादन करतो आणि अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो.
गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय इथं अं, महात्मा गांधी यांची जयंती, त्याचबरोबर सुखदेव पुण्यतिथी, सुखदेव सोमजी माळी यांची पुण्यतिथी साठी कार्यक्रम घेतलेला आहे.
पुण्यतिथी पुण्य.
त्या कार्यक्रमानिमित्त महात्मा या महात्मा ज्योतिराव फुले, शा सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करून पुढच्या कार्यक्रमासाठी जे नियोजित केलं आहे अजितदादांच्या श्रद्धांजलीसाठी तो कार्यक्रम होणार आहे. ते एवढे शब्द मी बोलतो.